नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी खारीक पावडर कशी बनवायची ते बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये आपण लाडू बनवतो, पण सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे खारीक बारीक करणे, खारकेची पावडर करणे. मग आपण कंटाळा करतो आणि रेडीमेड पावडर बाजारातनं विकत आणतो. विकतच्या खारीक पावडरमध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. मग हीच खारीक पावडर आपण घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमध्ये दोन प्रकारची खारीक मिळते, एक डार्क चॉकलेटी कलरची आणि दुसरी पिवळ्या रंगाची. तर इथं मी पिवळ्या रंगाची अर्धा किलो खारीक घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. त्यानंतर आता आपण खारीक फोडून घेऊया. इथं मी 8 ते 10 खारीक घेतलेल्या आहेत. एक किचन नॅपकिन घेतलेलं आहे, त्यावर खारीक ठेवायची आहे आणि आपल्याला खारीक फोडून घ्यायची आहे. इथं मी एका दगडी बत्त्याच्या सहाय्याने खारीक फोडून घेणार आहे. कमी खारीक घेतल्यामुळे खारीक ही पटकन फोडल्या जाते आणि त्यापासून बी वेगळी होते. तुम्ही एखादी कॉटनची पिशवीसुद्धा घेऊ शकता. तुमच्याकडे जर बत्ता नसेल तर तुम्ही एखादा दगड किंवा हातोडीच्या साहाय्याने सुद्धा खारीक फोडून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला खारीक फोडून घ्यायची आहे. खारकेमधलं बी वेगळं करायचं आहे आणि जे फूल असतं ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी बाकीची खारीक फोडून घेणार आहे. इथे मला 10 मिनिट लागले सर्व खारीक फोडण्याकरिता. तुम्ही बघू शकता इथं माझी सर्व खारीक फोडून झालेली आहे. त्यापासून मी बी वेगळं केलेलं आहे. त्यानंतर जे फूल असतं ते सुद्धा आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. आता आपण हे बी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर खारीक निवडताना मस्त अशी टवटवीत खारीक निवडायची आहे, जी चवीला सुद्धा छान असते. ही खारीक चवीला अप्रतिम लागते आणि गोडसुद्धा असते. जर तुम्ही बारीक खारीक निवडली तर ती बारीक खारीक ही चवीला तुरट असण्याची शक्यता असते. आता ही खारीक आपण भाजून घेऊया. सर्वात आधी मी कढई गरम करून घेतलेली आहे. इथं मी लोखंडी कढईमध्ये खारीक भाजून घेणार आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये खारीक घालायची आहे आणि 5 ते 6 मिनिट मोठ्या गॅसवर आपल्याला सतत हलवत खारीक व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर खारीक 2 ते 3 तास व्यवस्थित आपल्याला सुकवून घ्यायची आहे. मार्केटमधनं जेव्हा आपण खारीक आणतो तेव्हा ती थोडीशी ओलसर असते, त्याला मॉइश्चर असतं. मॉइश्चर असल्यामुळे खारीक जास्त दिवस टिकत नाही. जर अशा प्रकारे आपण खारीक तुपात भाजून घेतली तर ती बरेच दिवस टिकते. फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने आणि फ्रीजशिवाय 1 महिना ही खारीक पावडर व्यवस्थित टिकते, न बुरशी लागता न जाळा लागता. त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला खारीक पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त खारीक कुरकुरीत अशी भाजल्या गेलेली आहे. लक्षात असू द्या, खारीक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला बारीक पूड याची करून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं हे कोरडं असायला हवं. थोडीशी खारीक भांड्यामध्ये घालून मी मिक्सरला चालू बंद करत पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पावडर ही अजिबात भांड्याला चिकटलेली नाही आणि मस्त दाणेदार अशी रवाळ आपली खारीकची पावडर तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी बाकीची पावडरसुद्धा करून घेणार आहे. इथे आपण तुपामध्ये खारीक व्यवस्थित भाजल्यामुळे ती मिक्सरच्या भांड्याला अजिबात चिकटत नाही. लक्षात असू द्या, मिक्सरमध्ये खारीक पावडर करत असताना मिक्सर हे चालू बंद चालू बंद करतानाच आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. जर तुम्ही सतत मिक्सर चालू ठेवलं तर पातं तुटण्याची शक्यता किंवा मिक्सरसुद्धा बंद पडू शकतं. त्यामुळे आपल्याला चालू बंद करतच आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दाणेदार अशी आपली खारीक पावडर तयार झालेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा आणखी बारीक पावडर हवी असेल तर तुम्ही बारीक करू शकता. हिवाळ्यामध्ये आपण लाडू बनवण्याकरता खारकेचा मोठ्या प्रमाणात वापर करतो आणि खारीक पावडर बनवताना मात्र आपल्याला कंटाळा येतो. जर तुम्ही अशा प्रकारे खारीक पावडर बनवली तर ते अगदी सोपं होईल. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं आपण खारीक पावडर बनवलेली आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.